ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू ख्रिस्त यरुशलेमच्या यहुदी मंदिराबद्दल भविष्यवाणी करतो आणि ती भविष्यवाणी म्हणजे काही वर्षानंतर हे मंदिर उद्ध्वस्त होईल, त्याचा नाश करण्यात येईल. आणि ही भविष्यवाणी 70 इसवी सणामध्ये पूर्ण झाली, जेव्हा रोमी साम्राज्यांनी या मंदिराला उद्ध्वस्त केले, नासधूस केले. माझ्या प्रिय मित्रांनो, काही लोक त्या मंदिराच्या सौंदर्याविषयी कौतुक व्यक्त करत होते, त्या मंदिराची प्रशंसा करत होते. कदाचित आपण सुद्धा धन संपत्ती व मालमत्तेच्या भोवऱ्यात अडकतो, आपल्याला येशू दिसत नाही, परमेश्वर दिसत नाही. असं होता कामा नये. सर्व काही नश्वर आहे, परंतु परमेश्वर अनश्वर आहे. आमीन.